नमस्कार. मीन राशीच्या जातकांसाठी डिसेंबर 2024 हा महिना नेमकं कसं जाईल हे आपण बघणार आहोत. म्हणजे एकंदर ग्रहमान कसं आहे, साडेसातीचा प्रभाव कसा राहील, एकंदर सगळ्याच गोष्टी कशा असतील हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी ज्योतिषाचार्य हर्षद रमेश महाजन, नाशिक पंचांग करते. सुरुवातीला आपण बघणार आहोत की या महिन्यामध्ये नेमके राशी पालट कशा प्रकारे होणार आहे. शुक्र हा ग्रह 2 डिसेंबरला मकर राशीत जाणार आहे, म्हणजे तो आपल्या लाभस्थानामध्ये असणार आहे, आपल्याला 11वा असणार आहे. त्यानंतर रवी हा ग्रह 15 डिसेंबरला धनु राशीमध्ये जाणार आहे, म्हणजे तो आपल्या दशम स्थानामध्ये जाणार आहे. शनी कुंभ राशीमध्ये म्हणजे आपल्या 12व्या स्थानामध्ये आहे. एकंदर ग्रहस्थिती पाहिली तर हा महिना संमिश्र स्वरूपाचा असलेला आपल्या लक्षात येईल. म्हणजे संमिश्र जरी असेल तरी सुद्धा चांगली फळं, चांगल्या गोष्टी या काळामध्ये घडणार आहे. म्हणजे या काळामध्ये कुठेतरी तो जो साडेसातीचा प्रभाव आपल्याला जाणवतोय तो कमी होताना दिसणार आहे. म्हणजे आपल्या ज्या काही अडचणी आहेत त्या बऱ्यापैकी कमी होऊन आपली अनेक कामं ही मार्गी लागलेली दिसतील. जी कामं बऱ्याच दिवसांपासून, बऱ्याच महिन्यांपासून पेंडिंग होती ती सगळी कामं एक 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 करत पुढे जायला लागलेली आपल्या लक्षात येईल. म्हणजे आपण म्हणतो ना की या महिन्यामध्ये आपल्याला आपल्या देवाची साथ लाभणार आहे, आपल्या दैवाची साथ लागणार आहे. सगळ्या गोष्टी दैविक कृपेमुळे पुढे पुढे होताना, पुढे पुढे जाताना दिसतील. म्हणजे एकंदर हा महिना चांगला आहे असं म्हणायला हरकत नाही. या महिन्यामध्ये आपण देवाची उपासना करणं हे जास्त गरजेचं आहे, जेणेकरून ही जी फळं मिळत आहे याचं प्रमाण वाढणार आहे. आपल्या नोकरीमध्ये यश मिळेल, एखादी नवीन संधी चालून येईल. जे नोकरी करताय त्यांना नवीन प्रमोशन किंवा नवीन ठिकाणी बदली होण्याचे चान्सेस या काळामध्ये आहे. म्हणजे नोकरीमध्ये यश या ठिकाणी मिळणार आहे. जे लोक व्यवसाय करताय त्यांना नवीन प्रोजेक्ट मिळतील, नवीन चार लोकांच्या ओळखी होतील, ज्याच्यामुळे आपल्या जे काही ग्राहक असतात त्याच्यामध्ये वाढ होताना दिसेल, जास्त धनलाभ या ठिकाणी होताना दिसणार आहे. म्हणजे शुक्र जर पाहिला तर तो आपल्या लाभस्थानामध्ये आहे आणि लाभस्थानामध्ये शुक्र असणं ही गोष्ट अतिशय चांगली असते. त्यामुळे हा महिना जर आपण पाहिला तर आर्थिकदृष्ट्या हा खूपच चांगला जाणार आहे असं म्हणायला हरकत नाही. अर्थात साडेसातीमुळे थोडेसे अपडाऊन या काळामध्ये असतील, परंतु चांगल्या गोष्टी घडण्याचं जे प्रमाण आहे ते या काळामध्ये जास्त असलेलं आपल्याला बघायला मिळणार आहे. आपल्या कामामुळे आपली प्रसिद्धी होणार आहे, आपलं कौतुक होणार आहे. म्हणजे एकंदरपणे सर्व मीन राशीच्या लोकांसाठी हा काळ चांगला आहे असं म्हणायला हरकत नाही. या व्हिडिओमध्ये एवढंच, बाकीच्या गोष्टी पाहूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.